कोल्हापुरातील हुपरी ही एक चंदेरी नगरी आहे. चांदीच्या विविध वस्तू आणि दागिने या ठिकाणी बनवले जातात. याच हुपरीच्या एका चांदी मजुराच्या मुलाने फौजदारकीचे आपले स्वप्न पूर्ण केलंय. मेहनत घेऊन स्वतःवर विश्वास ठेवत त्याने पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत बाजी मारली आहे. आपल्या मुलाने मिळवलेल्या या यशामुळे पहिल्यापासूनच गरिबीचे दिवस पाहिलेल्या आई-वडिलांनाही आनंद गगनात मावेनासा झालाय.
नुकतीच MPSC मार्फत घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI या पदी माझी निवड झालेली आहे. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावी तळंदगे येथे पूर्ण झाले. माझं माध्यमिक शिक्षण सुद्धा माझ्या गावीच पूर्ण झाले. त्यानंतर 11वी 12वी सायन्स मी गोविंदराव ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथून पूर्ण केलं. त्यानंतर माझं पदवीचं शिक्षण स्वामी विवेकानंद कॉलेज कोल्हापूर येथे पूर्ण झाले. माझी पदवी BSc केमिस्ट्रीमधून मी पूर्ण केलेली आहे. माझे वडील चांदी कामगार मजूर आहेत. घरची परिस्थिती बेताची असल्याने मी पदवीनंतर 2 वर्षे MIDC मध्ये काम केले, पण अभ्यास आणि काम यांचा पुरेसा ताळमेळ न बसल्यामुळे मी काम सोडण्याचा निर्णय घेतला.
भाग्येशचे वडील जवाहर गुंडाळे हे अगदी लहानपणापासूनच चांदी कारागीर म्हणून काम करतात. त्यामुळे घरची परिस्थिती ही जेमतेमच असायची. त्यामुळेच घरची परिस्थिती सुधारण्यासाठी आई वडिलांसह छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच या क्षेत्रात येण्याची प्रेरणा मिळाली, असेही भाग्येश अभिमानाने सांगतो.
माझी वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनोरे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र धर्मनगर येथे विद्यार्थी म्हणून निवड झाली. तेथे मला निवासाची, अभ्यासाची, माझं फिजिकलचं असू दे, इंटरव्ह्यूचं असू दे, सगळ्याची मोफत व्यवस्था झाली. तिथूनच मी माझी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, फिजिकल, इंटरव्ह्यू सर्व टप्पे पार करत 2020 साली मुलाखतीपर्यंत जाणवलो, पण दुर्दैवाने अर्ध्या मार्कामध्ये मी बाहेर पडलो. त्यानंतर 2021 साली झालेल्या परत पुढच्या परीक्षेमध्ये मी सर्व टप्पे यशस्वीरित्या पार पाडले आणि आज माझी PSI पदी निवड झाली. माझ्या या यशात माझे घरचे, आई-वडील, माझे मित्र, वीराचार्य अकॅडमी, आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांचा आशीर्वाद तसेच इतरांचे सहकार्य व मदत मिळाली. मी या सर्वांचा आभारी राहीन आणि यापुढे सुद्धा मी पुढच्या पदासाठी अभ्यास चालू ठेवेन. धन्यवाद.
तर त्याच्या या यशामुळे सध्या मित्रपरिवारासह नातेवाईकाकडून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव देखील होतोय. लोकल 18 साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.